Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आपलं भविष्य, आपलं भविष्य, आपलं भविष्य.
आपलं मत, आपलं मत,
नवापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामार्फत सार्वजनिक गुजराती हायस्कूल येथे मानवी साखळीचा उपक्रम. सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी व विद्यार्थी यांनी मानवी साखळी तयार केली असून मतदार जनजागृती केली आहे.
मतदान राजा जागा हो, मतदान करा, मतदान करा.
नवापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने स्वीप कार्यक्रमांतर्गत विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी म्हणून नागरिकांमध्ये मतदान जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नवापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामार्फत दिनांक 8 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 19 नोव्हेंबर 2024 या कालावधीत नवापूर विधानसभा मतदारसंघ स्तरावर स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदार जनजागृतीपर कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने आज दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता सार्वजनिक गुजराती हायस्कूल येथे मानवी साखळी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव, गटशिक्षणाधिकारी रमेश चौरे, विस्तार अधिकारी रमेश देसले, विस्तार अधिकारी रेखा पवार, विस्तार अधिकारी किशोर रायते, केंद्रप्रमुख शैलेश राणा, मुख्याध्यापक रामू पाटील, मुख्याध्यापक संजीव कुमार जाधव, उपमुख्याध्यापिका कमलबेन परीख, मिलिंद वाघ, नारायण मराठे, मुख्याध्यापिका लता पाटील, फारुख पटेल, जाहिद पठाण आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. त्यानंतर विस्तार अधिकारी रेखा पवार यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, बंधू भगिनी यांची मानवी साखळी तयार करून मतदार जनजागृती करण्यात आली. मतदार जनजागृतीपर फलक हातात घेऊन घोषणा देण्यात आले. सूत्रसंचालन नरेंद्र पाटील तर आभार अशोक चौधरी यांनी मानले. यावेळी नवापूर शहरातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, 20 नोव्हेंबर रोजी मतदान आहे. मतदानाच्या दिवशी 18 वर्ष पूर्ण झालेले सर्व नागरिक सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावे आणि लोकशाही बळकट करावी, यासाठी आपण जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा संदेश नवापूरमधील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवावा यासाठी वोट फॉर नवापूर या याच्यात आपण मानवी साखळी तयार केलेली आहे आणि आपण सर्व मिळून नवापूरमधील सर्व नागरिक 100% नागरिक मतदान करतील यासाठी जनजागृती करणार आहोत आणि हा संदेश आपण सर्व मिळून प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत. मी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, सर्वांना विनंती करेल की मतदानाच्या दिवशी आपल्या घराजवळील, घरातील कॉलनीतील प्रत्येक नागरिक मतदानासाठी जाईल यासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करायचे आहे आणि आपली लोकशाही बळकट करायची आहे. लोकशाही बळकट झाली तरच आपल्या देशाचा विकास होणार आहे. प्रत्येकाला, 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला संविधानाने मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार प्रत्येकाने गाजवावा आणि आपली जी लोकशाही आहे अधिकाधिक बळकट करून आपल्या देशाचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी मिळून सहकार्य करावे. यासाठी आपण सर्व मिळून आज घोषणाही करणार आहोत आणि मानवी साखळी तयार करणार आहोत.
Panchanaama News, Navapur.